सांगली जिल्ह्यातील सर्व शिक्षण संस्थांची शिखर संस्था असलेल्या सांगली जिल्हा शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी विद्यमान अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांची फेरनिवड करण्यात आली नवीन कालावधीकरिता कार्याध्यक्षपदी श्री आर एस चोपडे यांची निवड करण्यात आली संस्थेचे नूतन पदाधिकारी पुढीलप्रमाणे सचिव श्री विनोद पाटोळे खजिनदार श्री शशिकांत राजोबा उपाध्यक्ष श्री अरुण दंडेकर नितीन खाडिलकर संघटक श्री वैभव गुरव सहसचिव श्री एस एन हावर्तीकर श्री शिवपुत्रा आरबोळे यांची निवड करण्यात आली सांगली मिरज आणि कुपवाड शहर शिक्षण संस्था संघाच्या अध्यक्षपदी श्री एम एस राजपूत सर मिरज तालुका अध्यक्ष श्री द्यक्षा प्रशांत चव्हाण यांची निवड करण्यात आली या निवडीवेळी संस्थेचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट बी एस पाटील इस्लामपूर यांनी संस्थेचे नूतन अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांचा सन्मान करून पुढील वाटचाली शुभेच्छा दिल्या माननीय श्री सिकंदर जमादार यांनी आपल्या मनोगतात संस्थाचालकांनी एकत्र येऊन लढा देणं गरजेचं आहे असं मत व्यक्त केलं आणि संस्थेचे धडाडीचे अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांच्या पाठीशी सदैव उभं राहू असं अभिवाचन दिलं अध्यक्ष श्री रावसाहेब पाटील यांनी नूतन कालावधीकरिता पदाधिकारी आणि संचालकांची सर्व संचालकांची सर्वसंमतीने निवड केली महाराष्ट्र राज्य शिक्षण संस्थेचे सुवर्ण महोत्सवी अधिवेशन सांगली येथे यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी सहकार्य केलेल्या सर्व संस्थाचालक देणगीदार जाहिरातदार यांचे आभार मानले संस्थेच्या पुढील वाटचाली संस्थेची स्ववास्तू निर्माण व्हावी आणि त्यासाठी सर्वांनी सहकार्य करावं असं त्यांनी आवाहन केलं प्रत्येक तालुक्यात संस्थेची कार्यकारिणी तयार करून संपूर्ण जिल्ह्यातील सर्व संस्था या संघाच्या सभासद व्हाव्यात यासाठी पुढाकार घेऊन काम करण्याचं अभिवाचन दिलं कार्याध्यक्ष श्री आर एस चोपडे यांनी शिक्षण संस्थासमोरील सध्या काळातील अडचणी आणि त्यासाठी सर्व संस्थांनी संघटित होऊन एकत्रितपणे प्रयत्न करण्याचे आवाहन केलं आहे नूतन सचिव श्री विनोद पाटोळे यांनी फक्त प्रत्येक महिन्यातून किमान एकतरी मीटिंग माननीय शिक्षणाधिकारी यांच्यासोबत आयोजित करून संस्थाचालकांच्या समस्या प्रभावीपणे सोडवण्यासाठी नियोजन करावे असे सूचित केले खजिनदार शशिकांत राजोबा यांनी नवीन शैक्षणिक धोरण याबद्दल सर्वांचे प्रबोधन होण्यासाठी सर्व संस्थांचे एक परिसंवाद आयोजित करण्याबद्दल सूचित केले या सर्वसाधारण सभेत संपूर्ण जिल्ह्यातील शिक्षण संस्थांचे प्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते विनोद पाटोळे यांनी आभार मानले पत्रकार Rajendra Shinde Genius. News